navratri विशेष उपवासाचे अगदी मस्त पौष्टिक असे आज आपण खारीक खोबऱ्याचे लाडू पाहणार आहोत. बनवायला खूप साधे आणि सोपे आहे. अगदी घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यात हे लाडू बनवून तयार होतात. शिवाय हे लाडू बनवताना अजिबात इथे आपण साखरेचा वापर केलेला नाहीये. फक्त 4 ते 5 चमचे तुपामध्ये अगदी मस्त असे हे लाडू बनवून तयार होतात. एकदा बनवले की हवाबंद डब्यामध्ये 10 ते 15 दिवस ते आरामशीर टिकतात, अजिबात खराब वगैरे होत नाही. चला तर मग हे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. तर गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये इथे मी 1 कप शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला अगदी मंद आचेवर छान साल तडकेपर्यंत मस्त खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. खूप जास्त डार्क रंग येईपर्यंत किंवा खूप काळपट भाजायचे नाहीये. हलकेसे त्याला डाग पडले म्हणजे याची साल निघेल इथपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजलेले शेंगदाणे काढून घेऊया. त्यानंतर पुन्हा त्याच कढाईमध्ये इथे मी फक्त अर्धा चमचा साजूक तूप घेतलेला आहे. त्यामध्ये ज्या कपाने आपण शेंगदाणे मोजून घेतले त्याच कपाने बरोबर 2 कप इथे मी खारकेची पावडर घेतलेली आहे. आपली जी काळी खारीक असते ती फोडून छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी घरगुती ही खारीक पावडर मी तयार करून घेतलेली आहे. छान बारीक अशी ही पावडर बनवून तयार होते. ही सुद्धा अगदी मंद आचेवर फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला ह्या तुपामध्ये परतवून घ्यायची आहे. खूप जास्त खारीक आपल्याला इथे भाजायची नाहीये, नाहीतर मग ती अगदी कडक होते. त्यामुळे फक्त मंद आचेवर अगदी मऊ सॉफ्ट होईपर्यंत आपण हिला परतवून घेणार आहोत. तर इथे मी फक्त 1 ते 2 मिनिटांसाठी ही जी खारीक आहे ती तुपामध्ये छान अशी परतवून घेतलेली आहे. आता यापेक्षाही जास्त आपल्याला हिला भाजायचं नाहीये. आता लगेच ही खारीक आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर इथे मी खोबरं घेतलेलं आहे. तर 2 कप इथे आपण खोबरं घेतलेलं आहे. खोबरं छान किसून घेतलेलं आहे किसणीने आणि हे सुद्धा अगदी मंद आचेवर आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. 1 कप शेंगदाणे, 2 कप खारकेची पावडर, त्यासाठी बरोबर 2 कप इथे मी हे खोबरं वापरलेलं आहे. अगदी मंद आचेवर छान एकसारख्या रंगावर मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपण याला सुद्धा भाजून घेऊया. तर खोबरं सुद्धा छान असं आपलं भाजून झालेलं आहे. हे सुद्धा आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर इथे मी पुन्हा पाव चमचा साजूक तूप घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण अर्धी वाटी इथे मी काजू बदाम घेतलेले आहे. ते सुद्धा हलकेसे तुपामध्ये परतवून घ्यायचे आहे, म्हणजे त्यातला मॉइश्चरपणा किंवा जो काही ओलसरपणा असेल तो कमी होईल आणि लाडूसुद्धा अगदी छान भरपूर दिवस टिकतात. तर हे सुद्धा हलकेसे आपण तुपात परतवून घेतले, ते सुद्धा काढून घेऊया. त्यानंतर सुरुवातीला आपण जे शेंगदाणे भाजून घेतले होते त्याची सर्व साल इथे मी काढून टाकलेली आहे आणि एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. त्यामध्येच आपण परतवून घेतलेले काजू बदाम सुद्धा घालायचे आहे आणि मिक्सरमधून याची छान बारीक अशी पावडर तयार करून घेऊया. तयार केलेली सर्व पावडर आता एका मोठ्या परातीमध्ये इथे काढून घेतलेली आहे. शेंगदाणे आणि काजू बदामाची छान बारीक अशी पावडर तयार केलेली आहे, कारण यामध्ये आपण कुठल्याही पिठाचा वापर केलेला नाहीये, त्यामुळे ते छान असं बारीक मी इथे मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता ह्या लाडूमध्ये आपण हे जे खोबरं वापरलेलं आहे हे मी असंच अख्खं ठेवणार आहे. तुम्हाला हवं असेल तर ते सुद्धा तुम्ही मिक्सरमधून अगदी बारीक फिरवून घेऊ शकता किंवा हाताने त्याला तुम्ही थोडंसं चुरून घेतलं तरीसुद्धा चालेल तुमच्या आवडीप्रमाणे, पण मी असंच अख्खं ठेवणार आहे.
आता पुन्हा गॅसवर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला साधारण 2 चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. तूप छान वितळलं की त्यानंतर यामध्ये 0.75 कप मी गूळ घेतलेला आहे. तर ज्या कपाने आपण सर्व साहित्य मोजून घेतलं बरोबर त्याच कपाने 0.75 कप इथे मी गूळ घेतलेला आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला हा जो गूळ आहे तो वितळवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. इथे गुळाचा पाक वगैरे अजिबात करायचा नाहीये, फक्त गूळ मंद आचेवर आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. तर इथे मी गुळाचं प्रमाण थोडं कमी घेतलेलं आहे, कारण आपण यामध्ये 2 कप खारीक वापरलेली आहे आणि खारीक जी आहे ती ऑलरेडी थोडीशी गोड असते, त्यामुळे इथे मी 0.75 कपच गूळ वापरलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. गूळ पूर्णपणे वितळलेला आहे, बघू शकता एकही गुळाचे खडे इथे शिल्लक राहिलेले नाहीये. लगेच आता आपण गॅस बंद करूया. गूळ फक्त तुपामध्ये छान वितळून घेतला, त्यानंतर लगेच गरम गरम असतानाच आपल्याला हा गूळ आणि तूप ह्या मिश्रणावर ओतून घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट असं हे प्रमाण आहे. फक्त गोड तुम्ही तुमच्या अंदाजाने थोडंफार इथे कमी जास्त करू शकता. आता गरम गरम असतानाच आपल्याला सुरुवातीला एखादा चमचा वगैरे घ्यायचा आहे आणि त्याने आपल्याला हा जो गूळ आहे तो ह्या सर्व मिश्रणामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हाताने आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया किंवा एकजीव करून घ्यायचा आहे. खूप साधे आणि सोपे आहे आणि अगदी झटपट असे हे लाडू बनवून तयार होतात. तर त्यानंतर इथे थोडेसे मी काजू बदामाचे काप करून घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये घातलेले आहे आणि आता पुन्हा एकदा सर्व साहित्य हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. घेतलेले जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे, पण तुम्हाला जर वाटलं तूप कमी वाटत असेल तर थोडंसं तूप वरून तुम्ही गरम करून यामध्ये घालू शकता. आता हे मिश्रण गरम असतानाच लगेचच आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहे. तर अगदी मस्त गोल गरगरीत हे लाडू बांधून तयार होतात. छोट्या छोट्या साईजमध्येच इथे मी हे लाडू तयार करून घेतलेले आहे. तर हे बघा, एक लाडू इथे आपला तयार करून झालेला आहे. पुन्हा एक लाडू इथे मी बांधून दाखवते. तर अशा पद्धतीने थोडं किसलेलं खोबरं यामध्ये असं भाजून घातलं की लाडू खाताना अगदी छान लागतो. पण तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही हे संपूर्ण साहित्य मिक्सरमधून बारीक फिरवून घेऊ शकता, म्हणजे अगदी मऊसूत त्याचे लाडू बनवून तयार होतील. तर हे बघा, दुसरा सुद्धा लाडू इथे आपला तयार झालेला आहे. तर सर्व लाडू इथे मी बांधून घेतलेले आहेत. घेतलेल्या प्रमाणामध्ये 15 ते 16 इथे आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. अगदी मस्त पौष्टिक असे उपवासाचे हे आपले इथे खारी खोबऱ्याचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे लाडू नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.